नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. एल सेवकांचा सेवापूर्ती सोहळा उत्साहात साजरा. पुणे महानगर परिवहन महामंडळ लिमिटेडच्या प्रदीर्घ सेवेतून निवृत्त होणाऱ्यांचा कर्मचाऱ्यांचा सेवापूर्ती निमित्त सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. यामध्ये प्रामुख्याने माननीय रावसाहेब वाघ, असिस्टंट ट्रॅफिक इन्स्पेक्टर, सेवा अठ्ठावीस वर्ष, शिवाजी थोरात, वाहतूक नियंत्रक, सेवा एकोणचाळीस वर्ष, श्री मनोज बर्गे, वाहतूक नियंत्रक, सेवा छत्तीस वर्ष. या सेवकांचा सन्मान सोहळा सीताई गार्डन या ठिकाणी नटराज स्थानकच्या दुपारच्या सत्रातील सर्व कर्मचाऱ्यांमार्फत हा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला. पी एम पी एलची सेवा तसं पाहिलं तर अत्यावश्यक सेवा असून प्रवाशांना तत्पर आणि वेळेत सेवा देण्यासाठी अनेक वेळा स्वतःचा विचारही कर्मचारी करत नाहीत. सेवा बजावत असताना प्रवासी हा केंद्रस्थानी मानून सर्व कर्मचारी काम करत असतात. या सेवापूर्ती सोहळ्यामध्ये या तीनही सत्कार मूर्तींना पुणेरी पगडी, शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार नटराज स्थानक सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीनं करण्यात आला. यावेळी बहुसंख्य कर्मचारी, अधिकारी आणि कामगार मोठ्या संख्येनं त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वाहक समाजसेवक तानाजी कांबळे यांनी केलं. यावेळी बोलताना कांबळे यांनी म्हटलं आहे की कर्मचारी असताना काम करणं आणि अधिकारी झाल्यानंतर काम करणं यात मोठा फरक असतो. पण या तीनही अधिकाऱ्यांनी सगळ्यांना सोबत घेऊन सगळ्यांच्या सहकार्याने मनमिळाऊपणाने अगदी सर्व कर्मचारी आपले सहकारी असून सार्वजनिक सेवा काम करण्याच्या सहकार्यातून होत असतं आणि ते करून घेणं हे फार मोठी जबाबदारीचं काम असतं. या तीनही कर्मचाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी काम करत असताना नवीन कर्मचाऱ्यांना त्यांच्या कामाची जबाबदारी आणि प्रवाशांना कशाप्रकारे आपण सेवा दिली याबाबत नेहमीच मार्गदर्शन केलं आहे. यावेळी नटराज स्थानक प्रमुख सोपानराव जांभळे साहेब, श्री ओंकार पवळे, कोंडिबा काळभोर प्र प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी हेडक्वार्टर क्रमांक एकचे श्री खांडरे साहेब, श्री गंगावणे, श्री जायभाये उपस्थित होते. पुणे म्युनिसिपल बँकेचे संचालक बाबुल नेटके, इंटेकचे अनपूर साहेब आणि इतर अधिकाऱ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यांना पुढील भावी आयुष्यासाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या. यावेळी तीनही कर्मचारी भावनिक झाल्याचं सर्व कर्मचाऱ्यांना पाहायला मिळालं. या कार्य कार्यक्रमासाठी सर्व चालक, वाहक, अधिकारी, कर्मचारी, निवृत्त सेवक, कर्मचारी बहुसंख्येनं उपस्थित होते. AADESH JANATECHA network प्रतिनिधी बालाजी अपुने. नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.